मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आर सी बीचं संपूर्ण वेळापत्रक, जे I P L दोन हजार पंचवीस मध्ये खेळणार आहे. विराट कोहलीच्या संघाचा हा हंगाम कसा असेल, कोणते महत्वाचे सामने असतील, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. चला तर मग पाहूयात आर सी बीचं संपूर्ण टाइम टेबल. तर मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यात बावीस मार्च शनिवारी कोलकाता night riders versus royal challengers Bengaluru यांच्यातील सामना होणार आहे. हा सामना इडन गार्डन्स कोलकाता येथे संध्याकाळी साडेसात वाजता घेतला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा अठ्ठावीस मार्च शुक्रवारी होणार आहे. हा सामना चेन्नई super Kings versus royal challengers Bengaluru यांच्यामध्ये एम ए चिदंबरम स्टेडियम चेन्नई येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. तर आता बघूया आता एप्रिल दोन हजार पंचवीस मधील सामने. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू वर्सेस गुजरात टायटन्स यांच्यातील सामना हा एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता घेतला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना सात एप्रिल सोमवारी मुंबई Indians versus royal challengers Bengaluru यांच्यातील सामना वानखेडे स्टेडियम मुंबई येथे संध्याकाळी साडेसात वाजता घेतला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा दहा एप्रिल गुरुवारी असणार आहे. हा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू वर्सेस दिल्ली कॅपिटल्स यांच्यात होणार आहे आणि हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यातला पुढचा सामना हा तेरा एप्रिल रविवारी राजस्थान रॉयल्स वर्सेस रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील सामना होणार आहे. हा सामना सवाई मानसिंग स्टेडियम जयपूर येथे दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना अठरा एप्रिल शुक्रवारी होणार आहे. हा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू वर्सेस पंजाब किंग्ज यांच्यात होणार आहे आणि हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा वीस एप्रिल रविवारी होणार आहे, पंजाब किंग्स वर्सेस रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यामध्ये. हा सामना महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियम चंदीगड येथे दुपारी साडेतीन वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा चोवीस एप्रिल गुरुवारी होणार आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू वर्सेस राजस्थान रॉयल्स यांच्यातील हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा सत्तावीस एप्रिल रविवारी दिल्ली कॅपिटल्स वर्सेस रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात हा सामना होणार आहे. हा सामना अरुण जेटली स्टेडियम दिल्ली येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर मे दोन हजार पंचवीस या महिन्यात तीन मे दोन हजार पंचवीस शनिवारी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू.
versus Chennai Super Kings हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे होणार आहे आणि हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना आहे तो नऊ मे शुक्रवारी Lucknow Super Giants versus Royal Challengers Bengaluru यांच्यात हा सामना होणार आहे. हा सामना भारतरत्न श्री अटल बिहारी वाजपेयी एकाना क्रिकेट स्टेडियम लखनौ येथे संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्यानंतर पुढचा सामना आहे तो म्हणजे तेरा मे मंगळवारी. या दिवशी Royal Challengers Bengaluru versus Sunrisers Hyderabad यांच्यात सामना होणार आहे. हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना हा सतरा मे शनिवारी होणार आहे, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये. हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. मित्रांनो, आता पाहूयात आरसीबीचं I P L दोन हजार पंचवीस मधील महत्वाचे सामने. त्यामध्ये RCB विरुद्ध के के आर हा सामना बावीस मार्च आणि सतरा मे ला होणार आहे. तर RCB विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना अठ्ठावीस मार्च आणि तीन मे ला होणार आहे. पुढचा RCB विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना सात एप्रिलला होणार आहे. तर RCB विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना दहा एप्रिल आणि सत्तावीस एप्रिलला होणार आहे. त्याचबरोबर पुढचा RCB विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना तेरा एप्रिल आणि चोवीस एप्रिल रोजी होणार आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? RCB यावेळी प्ले ऑफ मध्ये पोहोचेल का? विराट कोहलीच्या संघाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही आरसीबीचे फॅन असाल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच क्रिकेटच्या रंजक माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.